हॅलो, नमस्ते. कशा आहात गोड ताईंनो? मस्तच असताल, मी पण छान आहे. Welcome back to my channel. तर चला, पहिले तर कशा आहात? चांगले आहात ना? टेन्शन फ्री आहात ना? टेन्शनमध्ये तर नाही आहे ना काही? असताल तर टेन्शन थोड्या वेळसाठी बाजूला ठेवा. थोड्या वेळसाठी म्हणजे ते टेन्शन जे असतं का ते कायमचंच थोडं बाजूला ठेवलेलंच बरं. चोवीस घंट्यामधनं एक तास तरी म्हणता ना की जे जे बी आयुष्यामध्ये उतार चढावे, जे बी भरपूर असे टेन्शन आहे, ते एक घंटा तरी साईडला ठेवलं ना तर आपलं माइंड फ्रेश होतं. आणि दुसरं जे आ म्हणजे जे करायचं आहे ना त्याला ते विचार करण्यासाठी आपलं माइंडला एक जागा म्हणून ठेवावं लागते. कारण की आपल्या डोक्यामध्ये भरपूर असे टेन्शन आणि भरपूर असे गोष्टी ज्या नको आहेत, ज्या जिथं आपण सोडून द्यायच्या आहेत त्या अजूनपर्यंत सोडलेल्या नाही. तुम्हीच काय, मी पण बऱ्याचशा गोष्टी अजूनपर्यंत मागं जे घडून घडून गेलेले ते अजूनपर्यंत सोडलेलं नाही आहे. तर डोळे सुजले, तुम्ही म्हणताना रडली का काय? रडले वगैरे नाही, आता कांदे चिरले मी आणि म्हटलं चला आज व्हिडिओ बनवू. तर जसं की मी व्हिडिओ टाकणार आहे, आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. आता ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही नेमकी कुठं गेलो होतो. आणि हा त्याचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता. जाणं पक्कं नव्हतं, पण जाण्याचं काही नक्की नव्हतं, पण निघून गेलो. कारण की साई पण आलेला आहे, मनीषा मोठ्या बहिणी लहा लहान्या बहिणीचा मुलगा पण आलेला आहे आणि माझा पण आलेला आहे. तर ते जाणार आहेत आता थोड्या दिवसांनी. तर म्हटलं चला जो बाहेर जाऊन आले, पहिल्यांदा मुंबई फिरून आले किंवा पहिल्यांदा इंडिया गेट बघितला तर तुम तुम तुमच्यासोबत शेअर करा. बऱ्या बऱ्याचशा जणी गेल्या असतील, बघितलं पण असतील, पण माझा फर्स्ट टाईम होता आणि माझ्या मुलांचा पण, आणि माझी बहीण बहुतेक एकदा आलेली होती, पण माझा तर फर्स्ट टाईम होता. ताज हॉटेल झालं, इंडिया गेट झालं, हे पिक्चरमध्ये बघितलेले किंवा यूट्यूबला बघितलेले किंवा यांचं ऐकलेले फक्त, पण नेमकी काय आहे ते माहीत नव्हतं, आहे म्हणून माहिती. तर आज म्हणजे आम्ही तिथं जाऊन आलो काल. तर गडबडीमध्ये व्हिडिओ शूट करणं झाला नाही, जो जमला तो घरून व्हिडिओ शूट केला, पण एक्झॅक्ट बाबा कुठं चाललो आहे काय चाललो आहे तर हे काही सांगणं झालं नाही. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल. दुसरं म्हणजे आम्ही बसणार होतो जहाजेमध्ये, पण आम्हाला इथनं निघायच्या पहिलेच एक जवळच्यांनी आम्हाला सांगितलं की तिथं एक आठ दिवस झालं पहिले ॲक्सिडेंट झाला होता. जसं की आम्ही टी व्हीवर बघितलं होतं बातम्यांमध्ये की तिथं ॲक्सिडेंट झालेला होता, पण म्हटलं ठीक आहे, काहीतरी नॉर्मल असं ना, आता पहिल्यांदा चाललो आहे, पहिल्यांदा कुठं जरी चाललो आपण तर आपल्याला ते एक असतं उत्साह की नाही आपण हे करू आपण ते करू. मग आमचं पण तसंच होतं की आम्हाला जहाजेमध्ये बसायचं होतं, मुलांना पण आणि आम्हाला पण. पण झालं असं की ते ॲक्सिडेंटचं आम्ही ऐकलं आणि आमच्या जवळच्यांनी आम्हाला सांगितलं की नका जाऊ म्हणून, कारण की मुलं आणि तुम्ही दोघी एकट्याच आहे, दुसरं कोणी नाही सोबत. फक्त आमच्यासोबतचा जो संभाजीनगरमधनं जो मुलगा आलेला होता का ज्या ऑफिसचा, तो इथं आहे, तर तो आमच्यासोबत होता. कोण तर आम्हाला माहिती नव्हतं म्हणून दाखवायला की इथनं ट्रेन पकडावं लागते आणि तिथनं बस आहे. तर मग त्याच्यामुळं तो होता. आणि आम्हाला तिथं बसायचं होतं, पण बहीण तिथे गेली, इथनं प्रयत्न केला होता, म्हटलं चल बसू आपण, काही प्रॉब्लेम नाही, एखाद्या दिवस होऊन जाते अडचणी, असं रोज रोज थोडी ना होणार, सेफ्टी तर असते ना तिथं. पण तिथं गेल्यावर अजून आमचं मन बदलून गेलं, इतकं मोठं पाणी, इतके मोठे लोकं, ते जहाज बघून. पण पोरांचा खूप नाद चालला होता. पण आता बसलो की नाही हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेनच, आम्ही कसे बसलो किंवा बसलो नाही हे तर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू केल्यानंतरच दिसन. आणि दुसरं म्हणजे छान गेला दिवस एकदम मस्त पहिल्यांदा, कारण की दगदगीमध्ये आणि ड्युटीच्या हिशोबाने आणि पैशाच्या मॅनेजमेंट मी कुठं फिरायला मला जमत नाही. जसं की तुम्ही व्हिडिओ माझे जुने पाहिलेच असेल, जे कोणी ताई पहिल्यांदा व्हिडिओ बघत असताना तर प्लीज जुने पण व्हिडिओ बघा. जास्त करून फिरायला कुठं जात नाही, आईचं घर, मावशीचं घर, बहिणीचं घर एवढेच घर असतात. आणि गेले तर हेच भाजी मंडीत किंवा काही शॉपिंग वगैरे करायला, असं एरवी तर कुठं जातही नाही मी, कारण की ह्याची खूप अडचण येते, प्लस सुट्ट्या पडते. आता इकडं आलेलो ड्युटीच्या हिशोबाने, कामाच्या हिशोबाने, तर चला म्हटलं एकदा मुंबई पण फिरून बघू. हळूहळू एक एक हप्त्यामध्ये किंवा पंधरा दिवसाला आपण एक एक ठिकाण जाऊन येऊ. तर आता ह्या रविवारी बघू जमलंच तर, कारण की शनिवारी पोरांना इथून निघायचे, सोमवारपासून शाळा आहे. तर चला अशा पद्धतीने तर बघा आम्ही जहाजीमध्ये बसलो की नाही, काय केलं काही नाही. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा आणि जे कोणी माझ्या चॅनलवर आता नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन त्यावेळेस नोटिफिकेशन पहिले तुम्हाला पण येईल आणि इतरांनासुद्धा तुम्ही लाईक केलं तर माझे व्हिडिओ पोहोचेल. तर इथं आजचा व्हिडिओ हे जे आहे इथंच थांबवते, तुम्ही याला कंटिन्यू करा. बाय. तर अशा पद्धतीने मी तयार झालेले आहे. तयार झालेली म्हणजे काही नाही, जे आपलं बेसिक असतं सनस्क्रीन वगैरे, लिपस्टिक लावलेली आहे, आयब्रो पेन्सिल, काजळ आणि एक टिकली बास आणि एक कानातल्या जवळ मंगळसूत्र. तर हा बहिणीचा ड्रेस आहे, माझ्याकडे एवढे काही विशेष ड्रेस नव्हते जेणेकरून तिथं घालायला बेस्ट अशा पद्धतीचा नव्हता. तर मग हा ड्रेस तिचा आहे, खूप वर्षपूर्वीचा आहे, तर मी हा घातला आहे. तर कमेंटमध्ये सांगा कसा आहे कसा नाही. तर आवरलं आहे सगळ्यांचं, नाश्ते वगैरे केले, डायरेक्ट जेवणच करून घेतले. इथं आम्ही निघलो आहे. बहिणीने अशा ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे, बराचसा लाँग ड्रेस आहे, छान वाटत होता तिला. आता इथनं बसमध्ये बसायचं, बसला इथं नंबर असतो, जसं की मुंबईकरांना चांगलंच माहिती आहे. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो, तर शांत असं वातावरण होतं, अगदी गर्दी नव्हती, काही नव्हती, मस्त ट्रेन चालत होती, मस्त एकदम छान फील होता. पाठीमागं बहीण बसलेली होती. तर पोहोचलो आहे आम्ही. फर्स्ट टाईम ताज बघितली, फर्स्ट टाईम इंडिया गेट बघितला. तर बघू शकता इथं भरपूर लोक येऊन गेलेले असतील, भरपूर जणांचं येणं जाणं चालू असेल, पण माझा तर हा आयुष्यामधला फर्स्ट टाईम मी इंडिया गेटला आले, फर्स्ट टाईम ताज हॉटेल मी बघितलेले आहे. तर बघू शकता प्रचंड गर्दी आणि भरपूर.
तर बरेच फोटो काढले, बऱ्याच रील शूट केल्या. चांगला वेळ गेला आमचा इथं, छान वेळ गेला. त्यानंतर ताज हॉटेलला जायचं होतं पलीकडनं, जसं की बघितलेलं होतं पण काही जमलं नाही, तर ताज हॉटेलला काही गेलो नाही. त्यानंतर समुद्राच्या जहाजमध्ये पण बसायचं होतं, पण तिथं झालेला होता पहिलेच एक आठ दिवसापहिले ॲक्सिडेंट. तर बहीण त्या भीतीने अगदी नाहीच म्हणली, तर म्हटलं चला. तर मग तिथनं पण बसमध्ये ही जी पाठीमागं बस आहे आम्ही त्यातच आलो होतो. त्यानंतर इथं छानपैकी नाश्ता केला. भेळ इथं एक नंबर होती, मस्त टेस्टी भेळ होती. त्यानंतर तिने आणि मी लिंबू पाणी घेतलं. बाकीच्यांनी जे ज्याला जे खायचं होतं ते पिझ्झा वगैरे घेतलं, पण आम्ही तर हेच घेतलं. अशा पद्धतीने माझा छान दिवस गेलेला आहे आमचा सगळ्यांचा. आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करताना व्हिडिओला लाईक पण करता. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.